नवी मुंबईतील उरण शहरातून एक धक्कादायक घटना समोर येते. उरण पनवेल मार्गावरील एका 22 वर्षीय तरुणीची अतिशय क्रूरपणे हत्या करण्यात आली आहे. NI हायस्कूलच्या समोर राहणारी यशस्वी शिंदे वय वर्ष 22 ही 2 दिवसांपासून बेपत्ता होती. उरण कोटनाका पेट्रोल पंपाजवळ अज्ञात स्थळी तिचे हात अवयव कापून तसेच चेहरा विद्रूप करून शरीरावर अन्य ठिकाणी जखमा केलेल्या अवस्थेत तिचा मृतदेह सापडलाय. या तरुणीची प्रेम प्रकरणातून निर्घृण हत्या झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी संशयित आरोपी म्हणून दाऊद शेख या नराधमाचं नाव समोर आलंय. हा नराधम उरणबोरी येथील असल्याची माहिती देखील समजते. या नराधमाविरुद्ध 2019 साली यशस्वी शिंदे हिने FIR दाखल केला होता. याचाच बदला घेत यशस्वीची निर्घृण हत्या त्याने केली असल्याचा संशय आता व्यक्त करण्यात येतोय. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन या मुलीचा विच्छिन्न अवस्थेतील मृतदेह ताब्यात घेऊन इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवून दिला होता. तर या अतिशय धक्कादायक आणि निंदनीय अशा घटनेबाबत उरणकर नागरिक आता आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. नागरिकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटताना देखील पाहायला मिळत आहेत. तर या प्रकरणी अधिक तपास उरण पोलीस करतायत.
पक्षी महिला आघाडी उरण सामाजिक संस्थेची ही घटना घडलेली आहे ती एकदम घृणास्पद अशी आहे. आपल्या घरच्या मुली, आया बहिणी यांची सुरक्षितता आज वेशीवर टांगलेली आहे. आज मला जेव्हा विरेश मोडकलकर यांनी कॉल केला सकाळी, पत्रकार आमची संघटना जी जागरूक असते उरणची, त्या संघटनेनी जेव्हा मला कॉल केला का ताई अशी अशी घटना घडलेली आहे, जेव्हा तुम्ही मृतदेह बघाल, आत्ता आम्ही सांगत नाही काय, नंतर उद्याच्या दिवशी तुम्हाला कळेल. इंग्रज जसे आपल्या आया बहिणींना करायचे त्या पद्धतीचा खून आज केलेला आहे. आज त्या मुलीचं जरी त्या मुलावर प्रेम असलेलं असलं तरी त्या जशी घटना घडलेली आहे, आज आम्ही 22 वर्ष पोलीस स्टेशनवर कामं करतोय दक्षता समितीवर, कधी अशी घटना घडलेली नाही उरणमध्ये, अशी घटना घडलेली आहे. आज आपण बघितली त्या मुलीकडे, आज गरीब आमच्या पूर्ण महिला संघटनेचं एकच म्हणणं राहील, त्या मुलाला फाशी झाली पाहिजे. कारण हे ड्रग्स माफिया जे उरणमध्ये आहे, मी जाहीरपणे सांगत आहे, या ड्रग्स घेऊनच हा खून केलेला आहे. कारण जर या प्रकारे तुम्ही उद्याच्या पेपरला वाचाल की या प्रकार असा घडू शकते उरणमध्ये, हा आपल्या इंग्रजांमध्ये आम्ही त्या फिल्ममध्ये बघायचो, आजोबांकडून ऐकायचो, या प्रकारे त्यांनी खून केलेला आहे. जरी तो प्रेम करत असला तिच्यावर, मग या प्रकारे त्या प्रेमिकेचा कसा काही खून करू शकतो? अख्ख्या फॅमिलीला माझी मागणी एकच राहील, अख्ख्या फॅमिलीला पहिल्यांदा जेलबंद करा आणि त्या मुलाला फाशी झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आत्ताच इथे उरणची सगळे सुज्ञ नागरिक आलेले आहेत आणि त्यांची सगळ्यांची आमच्या महिला संघटना आहे उरणची पूर्ण महिला संघटनेची मागणी राहील की त्या मुलाला फाशी झाली पाहिजे. आणि जो प्रकार घडत आहे, कारण पोलीस पोलिसांचं काम करत आहेत, परंतु हे ड्रग्ज माफिया, कारण बरेचसे उरणमध्ये जर आपण बघितले खून झालेले आहेत ते ड्रग्ज माफियांनीच केलेले असावेत किंवा ड्रग्ज घेऊनच केलेले आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक उरणच्या सलूनमध्येही आपण चाचपणी केली पाहिजे, कारण हे असे हे ड्रग माफिया कुठे राहतात. आपल्या मुलांना शाळा कॉलेजेसमध्ये पूर्ण पोलिसांनी बंदोबस्त ठेवला पाहिजे. मुलं आपली ड्रग्ज घेऊन आहारी जातात, असे प्रकार आम्ही दक्षता समितीवर काम केल्यामुळे आमच्याकडे येत आहेत, ह्यामुळे हे प्रकार घडतात. त्याचा आधी बंदोबस्त केला पाहिजे आणि त्या मुलाला फाशी झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. पूर्ण उरण नाही, महाराष्ट्र इथे उरणमध्ये आम्ही आणू.
सांगितलेलं आहे आपल्याला की 25 तारखेला रात्री आपल्याला मिसिंगची माहिती मिळालेली आहे आणि काल दिनांक 26ला घटनेची माहिती मिळालेली आहे आणि यातला जो काही संशयित आहे त्याच्या आपण ट्रॅकवर आहोत.
मृतदेहाची काही अगदी निर्घृण हत्या करण्यात आल्याची माहिती मिळते.
निश्चित तिच्या पोटावर आणि याच्यावर वार आहे हे निश्चित आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तर काही सर्वच गोष्टी इथं मी आता तपासामधल्या त्या स्पष्ट करू शकत नाही.
आपल्या किती टीम्स तयार करण्यात आलेल्या आहेत किंवा काही त्या प्रोसिजर सुरू झाल्या आहे का?
ऑलरेडी 5 टीम ऑलरेडी एक्झिस्ट आहे, 2 टीम बाहेर आहे, 3 टीम या स्थानिक लेवलवर कार्यरत आहेत.